नगर कल्याण महामार्गावरती होणारी माती वाहतूक यामुळे अनेक जणांना प्राण गमवावे लागलेत. काल रात्री नगर कल्याण महामार्गावरती देवेंद्र हॉटेलच्या पुढे माती वाहतूक करणाऱ्या अज्ञात वाहनानं रस्त्यावर माती ओतल्यानं या ठिकाणी आज दिवसभरात चार अपघात झाले आहेत. यामध्ये चंद्रकांत बनकर हे किरकोळ जखमी झाले आहेत. रात्रीची होणारी माती वाहतूक याकडे मात्र प्रशासन दुर्लक्ष करतंय. या माती वाहतुकीमुळे अनेकांचे बळी गेले आहेत, तरी पण प्रशासन सोंग घेऊन माती वाहतूक करणाऱ्यांना पाठीशी घालत आहेत. लवकरात लवकर या ठिकाणचा मातीचा ढिगारा हटवावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, सीतेवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.